नमस्कार मित्रांनो, जेव्हा तुम्हाला एखाद्या ठिकाणी तासाभरात पोचायचं असतं आणि गाडीला गर्दी असते, गाडी चढता येत नसतं किंवा रिक्षासाठी तुम्ही थांबलेले असतात आणि तुम्ही रिक्षा पकडायच्या आधीच तुमच्या मागनं आलेला माणूस थोडीशी हुशारी दाखवतो आणि रिक्षा पकडून निघून जातो, तेव्हा मनात चलबिचल होते, कळत नाही काय करावं. टॅक्सी करून जास्त पैसे द्यावेत का, कारण अशा वेळेला रेटही लगेच वाढलेला असतो. आणि अशा वेळेला जेव्हा तुमचं मन स्थिर नसतं तेव्हा तुम्ही एखादा चुकीचा निर्णय घेण्याची शक्यता असते, किंबहुना तशी शक्यता जास्त असते. आत्ताच आपण अवतीभोवती बघितलं तर एक असं चित्र दिसतंय की कुठेतरी भारत एकटा तर पडलेला नाही आहे ना, कारण जे महत्त्वाचे देश होते, जपान असेल, युरोपीय महासंघ असेल, कोरिया असेल, ब्रिटन असेल आणि पाकिस्तान आणि बांगलादेश असतील, या सगळ्यांसोबत अमेरिकेने व्यापारी करार किंवा व्यापारी करारासदृश काहीतरी केलेलं आहे. अजून तिथे तपशील उघड व्हायचे आहेत, पण युरोपीय महासंघाविरुद्ध 15% कर लावलेला आहे, जपानविरुद्ध 15%, कोणाविरुद्ध 20%, व्हिएतनाम आहे, इंडोनेशिया आहे. आणि त्यामुळे सरकार कुठेतरी चुकतंय, सरकारला काहीतरी खोट्या फाजील आत्मविश्वासात सरकार गेलं की आपण जगन्मित्र आहोत, आपल्याला जगभरात मान मिळतोय वगैरे वगैरे, आणि त्यामुळे काहीतरी बदलण्याची गरज आहे असा सूर सर्वत्र ऐकू येतोय. पण जेव्हा पाश्चिमात्य देशांच्या नजरेतनं या सगळ्या गोष्टींकडे बघितलं जातं तेव्हा एक असाही सूर कानावर पडतो की अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यूहरचना चांगली केलेली आहे, म्हणजे सापळा चांगला रचलेला आहे, पण आपल्याच सापळ्यात ते स्वतःच अडकणार तर नाहीत ना, अशी भीती व्यक्त केली जात आहे. तसं म्हटलं की ट्रम्प यांच्या मागचं ते शेवटी व्यापारी आहेत, त्यांची रणनीती समजून घ्यायचं असेल तर त्यांचं मानसशास्त्र समजणं अतिशय आवश्यक आहे की ते कशा प्रकारे या सगळ्याकडे बघतात ते. अमेरिकेत वाढत्या किमती आणि सामान्य लोकांचं जगणं मुश्किल झाल्यामुळे डोनाल्ड ट्रम्प एवढ्या मोठ्या मताधिक्याने निवडून आले. पहिले ते हरतील असं वाटलं होतं, मग ते जिंकले तर अगदी काठावर जिंकतील असं म्हटलं जात होतं, पण ते निवडून आले. त्याच्या मागे एक खूप मोठी सुप्त लाट होती आणि हे जे सगळे मतदार आहेत त्यांना केंद्रस्थानी ठेवून डोनाल्ड ट्रम्प यांचं राजकारण आहे.
आणि केंद्रस्थानी ठेवणं म्हणजे काय, तर त्यांच्यासाठी अन्नधान्याच्या जीवनावश्यक वस्तूंच्या किमती कमी राखणं हे एक आव्हान आहे. आणि दुसरीकडे आव्हान आहे की अमेरिकेची वाढती तूट आहे, कारण ती दरवर्षी वाढत आहे आणि ती तूट जशी वाढते तशी अमेरिका नोटा छापते, नोटा छापल्यामुळे कर्ज डोक्यावरचं वाढतं आहे आणि हे सगळं कुठेतरी अशा पातळीपर्यंत जाऊन पोचेल की अमेरिकेचं जागतिक महासत्तापद धोक्यात येईल. म्हणजे या दोन परस्पर विरोधात जाणाऱ्या गोष्टी आहेत, कारण जेव्हा तुम्हाला अन्नधान्य, कपडे लत्ते या सगळ्याच्या किमती कमी राखायच्या असतील तर खरं तर तुम्ही आयात करायला खुली सूट द्यायला पाहिजे की स्वस्तात स्वस्त माल जिकडनं येतो तो कर न लावता समजा आला तर आपल्या लोकांना गोष्टी स्वस्तात स्वस्त देता येऊ शकेल. पण असं जर केलं तर अमेरिकेकडे निर्यात करण्यासारखं फारसं काही नाही आहे. म्हणजे जे तंत्रज्ञान आहे, वेगवेगळ्या software services, internet services, AI, cutting edge technology ज्याला म्हणतात ते आहे, पण ते वगळलं तर अमेरिकेची निर्यात म्हणजे मका, कापूस, सोयाबीन, गोमांस, हे या अशा प्रकारच्या ज्याला ॲग्रिकल्चरल कृषी माल कमोडिटी ज्याला म्हणतात अशा गोष्टींच्या पलीकडे फारसं निर्यात करायला अमेरिकेचं उत्पादन काही होत नाही. अमेरिकेचं वाहन क्षेत्र बंद आहे आणि म्हणजे फार अमेरिकन कंपन्या काही चांगल्या करत नाही आहेत. आणि त्यामुळे मग ट्रम्प यांनी अशी युक्ती केली की पेट्रोल डिझेलच्या किमती कमी राखण्यासाठी जेवढं अधिक तेल उपसता येईल अमेरिकेतनं किंवा इतर देशांकडनं घेता येईल तर तो प्रकार त्यांनी केला. म्हणजे ज्याच्यामुळे एका प्रकारची महागाई आहे जी पेट्रोल डिझेल विजेच्या दरामुळे होते ती कमी केली. त्याच्यासाठी त्यांनी या सगळ्या पर्यावरण वगैरे या सगळ्या गोष्टींना तिलांजली दिली की ते क्लायमेट चेंज वगैरेवर काही आमचा विश्वास नाही आहे आणि त्यामुळे जेवढं जास्त तेल उत्पादन करता येईल ते करा, त्या गाड्यांना आम्ही सवलती देतो, कारण बॅटरी ड्रिव्हन कारला सवलती देणं म्हणजे चीनला सवलती देणं, आणि त्याच्यामुळे एका प्रकारची महागाई एका ठिकाणून कमी होईल. आणि दुसरीकडे त्यांनी आपल्या शत्रूशी लढाई करण्याच्या ऐवजी आपल्या मित्रांशीच लढाई पुकारली, कारण जेव्हा तुम्ही टीममधून लढता, फुटबॉलच्या मॅचमध्ये खेळत जणं असतात किंवा क्रिकेटच्या मॅचमध्ये 11 जणांची टीम असते, पण एका मॅचमध्ये 2-3 लोकच चांगले खेळतात, 1-2 जण सेंचुरी मारतात, 1-2 बॉलर विकेट घेतात, बाकीचे बॉलर आपली बॉलिंग टाकत असतात. तर त्यामुळे अमेरिकेला कुठेतरी वाटत होतं की आपणच बॅटिंग करायची, आपणच बॉलिंग करायची आणि बाकीचे जण नुसते टीममध्ये राहणार आणि जर विजय झाला तर श्रेय घ्यायला सगळेजण एकत्र येणार. तर त्यामुळे आपल्या टीममधल्या लोकांनाच आधी कामाला लावावं आणि म्हणून त्यांनी आपले जे मित्र देश आहेत याच्यामध्ये सगळ्यात पहिले कॅनडा आणि मेक्सिको जे शेजारी देश आहेत आणि त्याच्यानंतर युरोपीय महासंघ, जपान आणि अर्थातच त्याच्यात भारत आला, त्यांना पहिले टोचायला सुरुवात केली की तुम्ही मित्र असाल तर मैत्रीची किंमत पहिले चुकती करा. या सगळ्या देशांसाठी हे सहनही होत नाही, सांगताही येत नाही अशा प्रकारची गोष्ट होती. कारण अपेक्षा होती अमेरिकेच्या नेतृत्वाखाली आपल्या शत्रूंचा, आपल्या विरोधकांचा बंदोबस्त केला जाईल, पण त्याच्याऐवजी डोनाल्ड ट्रम्प यांनी आधी मित्रांना आपल्या टर्म्स अँड कंडिशन्सवर एकत्र आणण्यासाठी पहिले मित्रांनाच त्यांचीच गळचेपी सुरू केली आणि त्याच्यात युरोपीय महासंघ, जपान, कोरिया या सगळ्यांनी त्याला दुजोरा देऊन शेवटी शरणागती पत्करली. पहिले त्यांनी संघर्ष करण्याचा प्रयत्न केला, नंतर त्यांनी शरणागती पत्करली. भारताचा अजून शरणागती पत्करायला नकार दिल्यामुळे अशी भावना होणं की आपण एकटे पडलोय, ही वाढीला लागणं स्वाभाविक आहे. पण याच्यातनं डोनाल्ड ट्रम्प अडकत कसे चाललेले आहेत, तर असं सांगितलं जातं की जे देश अमेरिकेला निर्यात करण्यात, साधारणतः सगळ्या देशांचे व्यापारी करार असंच आहे की अमेरिकेने त्यांना निर्यात करायची, त्याच्यावर कोणताही कर नाही, अमेरिका वाटेल तेवढं निर्यात करू शकते. कागदावर हे ठीक दिसत असलं तरी नेमकी अमेरिका कशाची निर्यात करणार कृषी मालाच्या शिवाय, हे अजून स्पष्ट नाही आणि त्यामुळे त्यांच्यासाठी फार तो अडचणीचा मुद्दा नाही आहे. दुसरा मुद्दा आहे याच्यामध्ये की अमेरिकेला निर्यात करताना या सगळ्या देशांना वाटलं होतं की आता मी समजा 500 अब्ज डॉलरची निर्यात करतो अमेरिकेला, तर 500 गुणिले 15% म्हणजे जवळजवळ 75 अब्ज डॉलरचा कर किंवा निर्यात कर, अमेरिकेसाठी आयात कर मला द्यावा लागणार आहे. आता हे पैसे मी कुठून आणू? तर याबाबतही असं म्हटलं जातं, बरेच देशांनी जरी किमती पडतील आणि असं केलं असलं तरी अल्टिमेटली या सगळ्याची किंमत अमेरिकेच्या ग्राहकांनाच चुकवावी लागणार आहे. म्हणजे एकीकडे त्यांच्यासाठी अनेक जीवनावश्यक वस्तू या कुठे 15%, कुठे 20%, कुठे 19% महाग होणार आहेत. म्हणजे असं नाही आहे की प्रत्येकजण स्वतःच्या खिशाला तोशीस लावून स्वतःचा फायदा कमी करून, कारण एवढा फायदा कुठलाही देश मिळवतच नाही. फायदा 2-4% माणूस कमी करू शकतो, पण 15%, 20%, 25% फायदा कोणी करणार नाही आणि त्यामुळे शेवटी अमेरिकेतल्या किमती वाढणार आहेत. आता या वाढलेल्या किमती आणि पेट्रोल डिझेलच्या कमी झालेल्या किमती याचा मेळ एक वेळ बसू शकेल, बसेल की नाही मला सांगता येत नाही, कारण पेट्रोल डिझेलच्या किमती तेवढ्या कमी होणं, कारण तिथे आता त्यांनी पुन्हा रशियाविरुद्ध एक संघर्ष सुरू केलेला आहे. म्हणजे रशियाशी जर मैत्रीपूर्ण संबंध अमेरिकेने प्रस्थापित केले असते तर पेट्रोल डिझेलच्या किमती आणखीन कोसळल्या असत्या, पण आता रशियाविरुद्ध तलवार उगारली असल्यामुळे पेट्रोल डिझेलच्या किमती युरोपीय देशात, अमेरिकेत, युरोपात कमी होतील की नाही याच्याबद्दल मला शंका आहे आणि त्यामुळे हे गणित कुठेतरी चुकेल. आणि दुसरी गोष्ट त्याच्यातनं अशी आहे की ज्या प्रकारचा अर्थसंकल्प, म्हणजे अमेरिकेने जे आता नुकताच कायदा पास केला त्या कायद्यानुसार अमेरिका एवढा प्रचंड खर्च करणार आहे आणि त्या खर्चासाठी लागणारं म्हणजे वेगवेगळ्या त्यांनी कर सवलती दिलेल्या आहेत, जे टिप्स हॉटेलमध्ये वगैरे वेटर बिटरचं काम करून टिप्स मिळतात त्याच्यावर टॅक्स नाही, याच्यावर टॅक्स नाही, इतक्या गोष्टींना त्यांनी कर सवलत दिलेली आहे की ते पाहता त्यांना त्याचा परतावा कुठून होणार हे कळत नाही आहे. बाकीचे युरोपीय देश अनेक ठिकाणी तिथेही प्रचंड असंतोष आहे की आपण कसला करार करून बसलो ट्रम्प यांच्याशी, आणि त्यामुळे तिथेही आता वेट अँड वॉच अशी परिस्थिती आहे की योग्य संधी आल्यावर ट्रम्प यांना धडा शिकवायचा किंवा अमेरिकेला धडा शिकवायचा, अशी त्यांची मानसिकता आहे. आणि त्यामुळे ठीक आहे, आत्ता करार करून घेतला, पण त्याचे तपशील जोपर्यंत होत नाहीत किंवा जरी आपण कबूल केलं असलं की मी अमेरिकेत 500 अब्ज डॉलरची गुंतवणूक करीन किंवा अमेरिकेचं तेल आणि नैसर्गिक वायू मी 700 अब्ज डॉलरचा खरेदी करीन, हे काय तोंडी वाफा आहेत, हे काही मी मला प्रत्यक्षात करायचं नाही आहे. आणि जेव्हा एखादा देश कायदा तोडेल, हा करार एखादा देश तोडेल, तेव्हा त्याच्या पाठोपाठ 4-5 देश हे एकत्र तोडतील. आणि त्यामुळे एका यांनी या अशा प्रकारचे निर्णय घेऊन ट्रम्प यांनी गाडी चौथ्या गिअरमध्ये टाकले, पण चौथ्या गिअरमध्ये गाडी टाकून घाट चढणं अवघड आहे. भारताची आता परिस्थिती आहे म्हणून म्हणलं की ते मोतीचुराचा लाडू म्हणजे जो खातो तो पण पस्तावतो आणि जो खात नाही तोही पस्तावतो, अशी जी अवस्था आहे. भारताला असं थोडंसं वाटतं की आपण याच्यात सुटून तर नाही ना राहिलो, बाकी सगळ्यांनी आपापल्या परीने करार केले आणि आता आपल्या निर्यातीवर किती परिणाम होईल आणि आता ब्रिक्स देश म्हणून आणखीन आपल्यावर निर्बंध घातले तर पाकिस्तान बांगलादेशलाही आपल्यापेक्षा फायदा होईल वगैरे, ही मानसिकता आपली थोडी बदलली पाहिजे. आपण अजूनही एकीकडे आपण म्हणतो आपली तुलना पाकिस्तान आणि बांगलादेशशी होता कामा नये, पण तरी देखील आपणच स्वतःची स्वतःची तुलना पाकिस्तान आणि बांगलादेशशी तुलना करत असतो आणि त्यामुळे याच्या पलीकडे जाण्याची आपल्याला गरज आहे. इथे थोडासा संयम दाखवला तर जास्त फायदा होऊ शकतो. असं काही लगेच करार आल्यामुळे काही लगेच तुमच्या खिशातनं लगेच दुसऱ्या दिवशी पैसे जाणार नाही आहेत. महिना 2 महिने आपण थांबू शकतो. त्याच्यात जे नुकसान होईल धरून चला 2-4 अब्ज डॉलरचं नुकसान झालं देश म्हणून, तर 2-4 अब्ज डॉलर हा मोठा भाग आहे, पण नुकसान झालं तर तेवढं आपलं 2 महिने सहन करू शकतो. बाकीच्या देशांचं काय होतंय, तिथे याच्याविरुद्ध कशा प्रकारचा असंतोष पसरतोय, तिथे काय भूमिका होते, त्यावरून आपली भूमिका आपण ठरवू शकतो. आत्ता उगाचच वाकड्यात शिरण्याऐवजी किंवा आत्ता घाईघाईत काहीतरी करार करून स्वतःचं राष्ट्रीय हित धोक्यात घालण्याच्याऐवजी महिना 2 महिने नुकसान सहन करून वाट बघणं चांगलं आहे. कारण ज्या वाटेने डोनाल्ड ट्रम्प यांची गाडी निघालेली आहे आणि ज्या वेगात ती निघालेली आहे ती बघता कुठेतरी गाडी घसरणार किंवा कुठेतरी गाडी ठोकणार ही गोष्ट मात्र नक्की आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असता कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.